लाडक्या बहिणींची माया ही कमी होत आहे का? सरकारला लाडक्या बहिणीची माया ही सावत्र भावाप्रमाणे वाटत आहे का? असा प्रश्न सध्या माझ्या लाडक्या बहिणींना निर्माण झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, सध्या लाडक्या बहिणीचा पुढचा ॲडव्हान्समधला एक टेलर आलेला आहे आणि त्यामध्ये लाडक्या बहिणीचा निकष अजून कडक करण्यात आलेला आहे. ह्या निकषामुळं जवळजवळ 2.5 लाख लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेतून हद्दपार होत आहेत. 3 चौथा तिसरा चौथा हा निकष आहे. प्रत्येक निकषामध्ये स्क्रुटन्या करत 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 लाडक्या बहिणी ह्या कमी होत चाललेल्या आहेत. अजित पवार यांनी 3500 कोटीच्या चेकवरती कालच सही केल्याचं त्या ठिकाणी सांगितलं, परंतु पहिल्या लाडक्या बहिणीच्या हप्त्यामध्ये लाडक्या बहिणी ह्या प्रचंड होत्या आणि आत्ताच्या लाडक्या बहिणीच्या चेकवर सही करत असताना ह्या 2.5 लाख लाडक्या बहिणींना काढताना तुमची माया कमी होते असं वाटलं नाही का, असा प्रश्न सध्या या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून विचारला जात आहे. लाडक्या बहिणींना तुम्ही खोटं गाजर त्या ठिकाणी दाखवलं का? विधानसभा निवडणुकीच्या अगोदर प्रत्येक लाडक्या बहिणीला आम्ही 1500 रुपये देऊ असं म्हणत असताना कोणताही निकष त्या ठिकाणी दाखवला नाही. आम्ही दिवाळीला ज्या पद्धतीनं सक्का भाऊ भाऊबीज देतो त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक महिन्याला भाऊबीज देणार असं त्यांनी मोठमोठ्यानं जोराजोरानं सभेमध्ये सांगितलं. मग मला सांगा की भाऊ हा बहिणीची परिस्थिती बघून त्या ठिकाणी भाऊबीज देतो का? बहीण श्रीमंत आहे किंवा गरीब असं त्या ठिकाणी निकष धरून भाऊबीज देत असतो का, असा प्रश्न लाडक्या बहिणीच्या माध्यमातून विचारला जात आहे. लाडक्या बहिणी ह्या कारमधून आल्या तर भाऊबीज मिळणार नाही आणि लाडकी बहीण ही ST महामंडळातून आली तरच तिला भाऊबीज मिळणार, अशा पद्धतीनं हा कोणता न्याय आहे? असा न्याय आम्हाला नको आहे असं या सर्व मुख्यमंत्री महोदयाच्या लाडक्या बहिणी पद्धतशीरपणे सर्वांना सांगत आहेत. लाडक्या बहिणींना अजून एक त्या ठिकाणी खोटं आश्वासन दिलं, आम्ही पुन्हा सत्तेत आलो की अजून तुम्हाला 600 रुपये वाढवून भाऊबीज देऊ, अशा पद्धतीनं मोठमोठ्या गप्पा त्या ठिकाणी या पुढाऱ्यांनी ठोकल्या. परंतु लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधानसभेनंतर मात्र 2100 राहू द्या, हाय त्या 1500च्या सुद्धा 2.5 लाख बहिणींचा पत्ता कट करून ठोकलेला आहे. यानंतर मात्र या लाडक्या बहिणी म्हणू लागलेल्या आहेत की 2100 रुपये तर राहिलंच, परंतु 1500 रुपयाची सुद्धा भाऊबीज तुम्ही आम्हाला द्यायची बंद केली आणि लाडक्या दाजीचं मात्र DAP त्याचबरोबर 10-26 आणि सर्व खतांचा सुद्धा भाव वाढवलेला आहेत आणि तुम्ही इकडून वसूल करताय आणि आमची सुद्धा त्या ठिकाणी भाऊबीज तुम्ही बंद करत आहात. येणाऱ्या काळामध्ये अशाच जर का स्क्रुटन्या करत राहिल्या तर आमच्या लाडक्या बहीण आदिती तटकरे सर्वांचीच लाडकी बहीण योजना बंद करणार का, हे एकदाच तुम्ही ठामपणे सांगा, असंच लाडक्या बहिणी म्हणत आहेत.
हळूहळू करत करत ज्या पद्धतीनं शेतकरी कर्जमाफी नाहीच, शक्यच नाही असं माणिकराव कोकाटे आणि अजितदादांनी सांगितलं, त्याप्रमाणेच हळूहळू राज्यावरती कर्जाचा बोजा वाढतोय असं म्हणत म्हणत लाडक्या बहिणीची भाऊबीज कायमचीच बंद करून टाकणार का असा तरी संशय सध्या लाडक्या बहिणीने येत आहे. एकनाथ शिंदेसारखा लाडका भाऊ असताना आम्हाला कोणत्याच पद्धतीची कमी त्या ठिकाणी नव्हती, परंतु भाव बदलल्यानंतर मायेमध्ये दुरावा आलाय की काय अशाच पद्धतीचा संशय या लाडक्या बहिणीने येत आहे. आणि त्यामुळे कुठंतरी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संशयाचं वातावरण आहे. सख्खा भाऊ गेल्यानंतर सावत्र भावाची वागणूक नवीन आलेला भाऊ देत आहे की काय असाच प्रश्न या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि यामुळंच 2.5 लाख लाडक्या बहिणींचा लाडकी योजनेतून त्या ठिकाणी हद्दपार झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये किती लाख लाडक्या बहीण योजनेतून हद्दपार होतील हे येणारा काळच ठरवेल. परंतु यामधून लाडक्या बहिणींची माया कुठेतरी कमी होत चाललेली आहे असं सध्या दिसत आहे.